<laughs> पोरगी आडायला लागली भाई. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉग मध्ये. आणि इथं तनुला बसलं, इथं पाहिलं का पेटाचा किती राडा करून ठेवला तिनं, खतरनाक राडा करून ठेवला. ती स्वतः भरलीच भरली, ते भाई ये इकडे बा राडा, अख्खा राडा राडा. हिच्या आईमुळे होते सारं, मग कोणामुळे होते?
तुम्ही तिला पाणी दिलं खेळायला ती त्याच्यात.
गेली बा पळून. अ थांब
आ, नको ते पोरं झोपू दे इकडे.
दे चल मला नाश्त्याला काय.
घ्या ताट, ताट घ्या. मला काय बोलले सांगू का?
उठ आणि दे, उठ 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 उठ.
नाही देणार.
हा नाही देणार. मग ती कुणी सासरा सासू द्यायला मला वाढून.
जा मग, बोला मग. कुत्र्याला हाडू काय म्हणे, कुत्र्याला हाड म्हणलं तर ते हाडू टाकून पळत.
मग खरंय.
कुत्र्याला हाड म्हणलं तर ते हाडू टाकून पळत, पण तुम्ही रोज येऊन दे जावं दे वाढून.
अरे काय कुठले कुठे कुठं ते बोलायला नसलं का काय कुत्र्याचा पाय मांजराला, मांजराचा पाय कुत्र्याला काय?
मग तुम्ही म्हणले मला अशी कशी काय
मग तू येते दे पैसे, आली का दे पैसे, ते मला झाड हलवायचं पैशाचं.
किती सुंदर बनवली.
काय सुंदर नाही बनवलं येते पाहिजे जगात किती सुंदर सुंदर बनवते, सुंदर सुंदर बनवणार आहे.
काय होतं
दे ना, चल ना पटकन. कळलं ना, कळला ना पावर आपला, कळला ना पावर.
काय झालं?
घेतलं का दादा
अहो मला तेव्हा मग मला असं
तुला? अरे मी कुतू कुतू हाणीन तुला, तुला काय वाटलं असं? आणि मला म्हणते बाई, काय म्हणली तू येड्या बोकाच्या? <laughs> काय म्हणली पाहिजे, काय म्हणते नवऱ्याला हाय का तेव्हा?
अहो तुम्ही जरा डोक्यात पांगळे का?
मग नवऱ्याला येड्या बोकाच्या, तो का प्रेमाचा नवरा आहे काय? मी पाठ नको फिरू माझ्या इकडे तोंड कर.
घ्या खाऊ, नाही तर उठा. पहिले लय रागून उठायचे धनके ताटावर, आता असे उठतीच नाही.
घ्या खाऊन, चला मित्रांनो,
आता जर उठलं तर मग त्याच्यात काय पडू.
चला मित्रांनो नाश्ता करू. नाश्त्याला बिर्याणी. फायनली मित्रांनो 6:16 झाले अँड एक मोठं सरप्राईज आणलंय आम्ही. इथं बंधू आहे पाठीमागे इकडे देवा. आम्ही आता त्या सरप्राईज मध्येच आहे. आता घरी जाऊन फक्त रिॲक्शन बघायची कशी येते कशी नाही, तुम्हाला दाखवतो मी तिथे गेल्यानंतर. जवळ जवळ आलोय आम्ही आता. आपलं गाव <laughs> पोरगी आडायला लागली भाई. इथं उलटी करून लाव ना भाई.
पूर्वेला तोंड करतो, पूर्वेला तुझा.
हा असं का? इकडं असंच कर ना. माग बाय बाब्या, चल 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 चल, तिकडे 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 तिकडे. अच्छा का परी नटून बसले यार मित्रांनो. गाडी आणली बघ, तुम्हाला होता ना मोती बघ आपली. हा हा अच्छा <laughs> बंद झाली हो मित्रांनो. ती बॅटरी टाकली पण ती बरेच दिवस हे होते ना, त्याच्यामुळे आता लोटावं लागणार ती.
आपली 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 आता आता लोटावला आहे ती. झाली झाली झाली. आता मस्त बघी ना मित्रांनो, पूजा वगैरे करू भारी. मी नाही आणली, हर्षू भाऊनच आणली इथपर्यंत.
पण तू जाय का?
हा जाईन.
आहे ना? हा उतर, बंद करू चल.
हो चल चल या, थांब इथं आलो. हा उतला या दिशी. ओय बाळा आणा पूजा लावायची ना खलो. माझ्या दादूचे पण पाहिलं दावत. तू ये ना, असं काय करतो? चल इथं ठेव, हे इथं ठेव ना, इथं ठेव ना. चल चल बसू तुम्ही. देवा देवा दाईला घेऊन तिला पलीकडून बसव. चल फक्त काय ती पाय बरं का देवा. ए भाऊ ती गाडीत बंद कर. ती ना ती काही करते त्याच्यात. आणि चावी का बंद करून चावी हे करून घे. अयो तू गाडीत बसला, बस बस. देवा आहे ना तुला जोडीदार, देवा दादा. अरे तू बस रे दादुल्या, त्याला कशी गाडी तेव्हा देवा दादा आला ते बघ. बस. फुल पण लावलं ना?
नको बाय,
हा फुल लावलं. लगेच नाही तोडायचं अजून. मग तिला पाय ना किती आनंद झाला घर. तिला लय तिच्यासाठीच होती काय, तिला तिच्यासाठी एवढं चाललं होतं मला.
हा
आता अजून लय आनंद झालाय. कशी दिसते मित्रांनो कमेंट मध्ये सांगा गाडी. हा दोन दोन लावले.
एवढं करायचं आपण काय
आता ते देणार नाही राहिले, आता पेड आणायचे विसरलोय आम्ही. खोल तेच करायचे ते का ते करू राहिले. खोल. हळू चढ वर.
एवढी ती हँड ब्रेक.
हा ती काही उद्योग करते, बस तीच बस. मागून अशी आहे. तुम्हाला पूर्ण रिव्ह्यू देणार मी गाडीचा, कशी कशी काय काय. आता नाही, एक स्पेशल ब्लॉग बनवू आपण त्याचा. सध्या मोजू ते आपलं पूजू सध्या. तनुला बसले यार माझं काय असं मध्यभागी पहिलं लय खुश झालं. आवरलं ते पाणी कर बरं का तिचं. आणि <clears throat> माझ्या दादूचं आहे तिचे
दादाचा पाय दुखत ना
दोघांचे पण पाय लावून.
याच्यात वाटेल ना पाय बस का?
वटन वटन लय पातळ केलं रे तो.
हा ना, कुकू लागत ना.
कशी काय होईल गाडी? अरे लय भारी ती. पाणी काय करू?
अरे हे काहीतरी मिस्टेक झालं का? उरलेला ठेव ठेव वरती
नाही नाही बरोबर.
दुई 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 पाय आता धर पाय.
आलं ते वरती.
हे धर ना पोरी.
हा काय नाही काय नाही काय नाही होते.
भाऊ पाणी काय करू?
पातळ झालं हो ते.
हा होते इकडं.
मग काय तुला म्हणलं होतं.
गट करायचं थोडं काय पाताळ.
अरे ते सेकंद आहे ना आबा, वरच्या बाजूला गेले वरती.
नाही नाही ते बरोबर होतं माझ्याकडे, खाली बरोबर होतं ती.
हा हा त्याची
हर्ष भाऊ याचे बुडू नको.
हा मग त्याच्या असं पाय तसं नाही, त्याच्या पायाला लाव बाळा असं आणि असं ते तसं नाही, असं लाव.
पुढून काय नाही. हा
ए बाबा, नको ते, नको नाही ते.
जाऊ दे, नको नको लावू.
नको ना, पाय तोंडात घालतो.
नको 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 लावू.
पाय तोंडात घालून.
नको लावू. मोकळीच ठेव त्याची नुसती.
अच्छा.
<laughs>
भाऊ, हे पाणी चाकावर टाकलं तर काय हरकत?
नुसतं बोट बोट टाकायचं.
हा, चाकूच टाकायचं ते.
चाकावर टाक.
पाय दुखतो बघ एक.
ऐशा.
हा,
अय्यो. आजी काय काय?
दादू बाई, इकून इकून अच्छा.
हे पाणी टाकू टाकू ना.
नाही. अरे तो नारळ पावा निघाला भाऊ.
चांगलं झालं उलट.
ए, कसं आहे?
भारी, लय भारी, लय भारी.
हा, लय भारी ना? आतून किती भारी.
चला ना चक्कर मारू.
चक्कर मारायचं. अरे पण ते लुटून चालू करायला येते. ते नवीन बॅटरीचं ते देणार ना ते होईन.
हा.
ए चला चला चला.
फोन करा बघा, फोन करा बघा, लय रडायला लागले हो.
फायनल मित्रांनो, पहिली राईड चालली आमची.
फोन करा, ते रडायला लागले हो.
परी मी द्या चाल.
पाजले त्याला, तो तसंच नाटक करतोय.
हा बस, तनु इकडे पाठीमाग बसले.
काय सारखं पुरी तिकडे आतमध्ये.
देवा पुढे बस ना तू पुढे.
हा, अरे देवा दारू ना, यंदाच कुठून येते हो? यंदाच कुठून येते?
ए नको त्याला, आलं लगेच.
यंदाच कुठून येते?
हे चला पटकन, ते ना रडतोय. चला चला मित्रांनो, आम्ही काय देवाकडे गेलो नाही, अशीच राईड मारून राहिले. तनुला पाहिलं पाठीमाग कसं बसलं. हा? ते निवांत बसले ना, एकदम भारी, लय भारी वाटत मस्त राहून. लय म्हणजे लय भारी वाटत, लय खुश आहे मी एकदम. बाळा रे.
मी पण लय खुश आहे.
हा ना,
स्वप्न पूर्ण झालं तुमचं. कसं काय?
मग काय कसं आहे गावाला मित्रांनो, माझं स्वप्न पूर्ण झालं. चला आता घरी जाऊ, मग परत भेटू तुम्हाला. फायनल मित्रांनो, 8:51 झाले आणि गाडीच्या नादामध्ये मला भूक सुद्धा नाही लागली मित्रांनो. पण आता मला भूक लागली, आता जेवण करू. चिकन आणले मस्त पैकी. आपली धन्नू पाहिली कुठं उभी, दुसरी मोठी धन्नू पा. देखो मोठी धन्नू किती भारी उभी आहे मित्रांनो, पा भारी वाटत ना आता घरापुढं मस्त धन्नू. मम्मीने ते जेवण आणले. गावाला चिकन आहे मस्त पैकी. आज पण रात्री होतं आणि आज पण आहे. 12 वाजून 50 मिनिटं झाली. जेवण वगैरे झालं मस्तपैकी. अँड मी आणि बंधू गाडीतच बसलो होतो. लय म्हणजे लय भारी वाटत आहे मित्रांनो, खरंच खूप भारी वाटत आहे. लय म्हणजे ही लय म्हणजे लय कष्टातून घेतली मित्रांनो मी. लय म्हणजे लय घ्यायची नव्हती, बट फॅमिलीसाठी घेतली. तनुला माझ्यासारखी गाडी गाडी करायची त्याच्यामुळे घेतली मित्रांनो मी गाडी. अँड आता बघू उद्या तुम्हाला सांगेन कसं कसं आहे आतमध्ये, कसं कसं फीचर आहे, काय काय आहे. एवढे काही नाही त्याच्यात, बट आहे तेवढे तुम्हाला सांगेन मी उद्या. पूर्ण ब्लॉग बनवतो मी एक. चला आता मित्रांनो, आपला ब्लॉग आता एंड करू. याच्यानंतर मला एडिटिंग करायची, झोपच येत नाही मित्रांनो. डायरेक्ट मी झोपलो पण नाही जास्त, आनंदच तेवढा झाला आहे मित्रांनो. तर I hope मित्रांनो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडला थोडे लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटणार नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि हा मित्रांनो, इथून पुढे मस्त गाडीतले ब्लॉग येणार आता. तर बाय.